एकतर हे सगळं जंक चविष्ट लागतं, छान दिसतं आणि अगदी सहज अवेलेबल होतं, खायला छान लागतं आणि परत परत खावंसं वाटतं. हे जंक फूड खाण्याची सवय लागायचं मुख्य कारण आहे. सोडियम ग्लुटामेटमुळं नॉर्मली नैसर्गिकरित्या काम करणारं ग्लुटामेट हे रसायन आहे ते कन्फ्यूज होऊन जातं. सिरोटोनिन आणि डोपामिन या आपल्या मानसिक स्थितीवर नियंत्रण ठेवणाऱ्या हार्मोन्सचं संतुलन बिघडायला लागतं आणि मूड स्विंग्स व्हायला लागतात. सारखी सारखी भूक लागल्याची भावना होत राहते, काहीही खाल्लं तरी पोट भरल्याचं समाधान होत नाही आणि म्हणून मग सारखं सारखं खाल्लं. स्त्रियांसाठी गरजेचं असलेलं इस्ट्रोजन आणि पुरुषांसाठी आवश्यक असलेलं टेस्टोस्टेरॉन यासारख्या हार्मोनवर सुद्धा याचा परिणाम दिसतो. शिवाय सुद्धा आयुर्वेद मतानुसार जंक फूड हे निकृष्ट दर्जाचं अन्न आपण मानू शकतो. शुद्ध आहाराचं अतिशय उत्तम उदाहरण असणारं जंक फूड हे आपण टाळायलाच पाहिजे. खमंग कुरकुरीत बेस असणारा रंगीबिरंगी भाज्यांनी आणि वर भुरभुरलेल्या चिली फ्लेक्समुळं सजलेला पिझ्झा असो किंवा सॉसनं अगदी न्हावून निघालेला बर्गर असो, hot fries, नूडल्स, cakes, cold drinks हे सगळं बघितलं की खावंसं वाटतं, पण पोटात गेल्यानंतर हेच अन्न आपल्या शरीराला आतून खायला सुरुवात करतं. कसं ते समजून घ्यायचं आहे का? मग आजचा व्हिडिओ पूर्णपणे अवश्य बघा. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण जंक फूडचे आरोग्यासाठी होणारे तोटे समजून घेणार आहोतच, शिवाय हे तोटे टाळण्याचे उपायसुद्धा बघणार आहोत. सध्या घरातल्या दोन मुलांपैकी एकाचं तरी पोट सारखं बिघडल्यानं त्याला डॉक्टरांकडं न्यायला लागतंय. तरुण वर्गामध्ये पित्ताचा त्रास, पिंपल्स, केस पांढरं होणं, केसांचं गळणं हे सगळं वाढत चाललंय. कोलेस्ट्रॉल वाढलेली, वजन वाढलेली, शुगर वाढलेली माणसं आता प्रत्येक घरात हमखास दिसत आहेत. तरुण मुलींमध्ये पी सी ओ डी आणि ओबेसिटीचं प्रमाण वाढत चाललं आहे. हार्मोन्सचे आजार, ॲसिडिटीचा त्रास, उष्णतेचा त्रास, मूळव्याधीचा त्रास, यासोबत डिप्रेशन, मूड स्विंग, स्ट्रेस, स्मरणशक्ती कमी होणं ही लक्षणंसुद्धा दिसण्याचं प्रमाण वाढतं आहे. या सगळ्यांमागचं एक कारण, या सगळ्यांच्या पोटात सकस आहाराऐवजी कचरा आहार जातोय. कचरा म्हणजे जंक. जंक फूड हे ह्या सगळ्या आजारांमागचं एक कारण आहे. हे जंक खाण्याचं प्रमाण गेल्या काही दशकात वाढलंय, याला कारणंसुद्धा तशीच आहेत. एकतर हे सगळं जंक चविष्ट लागतं, छान दिसतं आणि अगदी सहज अवेलेबल होतं, खाल्ल्यावर पण छान वाटतं आणि परत परत खायची इच्छा होते आणि मग त्याची सवय लागायला लागते. यातच त्यांचं मार्केटिंग, त्याच्या जाहिराती किंवा सोशल स्टेटससाठी त्यांचं महत्त्व हे पण एक कारण आहे. पण खायला छान लागतं आणि परत परत खावंसं वाटतं, हे जंक फूड खाण्याची सवय लागायचं मुख्य कारण आहे.
खरं तर ही अशीच सवय आपल्याला लागावी असे पदार्थच मुद्दामून या जंकमध्ये वापरले जातात. घरचं अन्न खायला नको वाटतं पण जंक मात्र चालतं, कारण हॉटेलमधलं, स्टॉलवरचं चायनीज, बर्गर, नूडल्स या सगळ्यांना आपल्या घरी बनवलेल्या पदार्थापेक्षा एक वेगळी चव असते आणि ती वेगळी असण्याचं कारण म्हणजे या जंकमध्ये वापरलेलं अजिनोमोटो म्हणजे मोनोसोडियम ग्लुटामेट. हे पदार्थाची चव वाढवणारं म्हणजे फ्लेवर इन्हान्सर म्हणून वापरलं जातं. याच्या वापरानं पदार्थाची जी चव आहे, जी नैसर्गिक चव आहे, ती थोडी जास्त तीव्र होते. या मोनोसोडियम ग्लुटामेटमुळंच वारंवार खायची तीव्र इच्छा होते किंवा सारखं सारखं जे आपण क्रेव्हिंग म्हणतो ते होत राहतं. मेंदूचं काम व्यवस्थित होण्यासाठी ग्लुटामेट म्हणजे नैसर्गिक रूपामधलं ग्लुटामेट महत्त्वाची भूमिका सांभाळत असतं. हा कृत्रिम पद्धतीनं बनवलेल्या मोनोसोडियम ग्लुटामेटमुळं नॉर्मली नैसर्गिकरित्या काम करणारं ग्लुटामेट हे रसायन आहे ते कन्फ्यूज होऊन जातं. शिकणं, समजून घेणं, लक्षात ठेवणं या गोष्टी बिघडायला लागतात आणि त्याचा परिणाम एकंदरीतच आपल्या मेंदूच्या क्षमतेवर, ताकदीवर, स्मरणशक्तीवर व्हायला लागतो. सिरोटोनिन आणि डोपामिन या आपल्या मानसिक स्थितीवर नियंत्रण ठेवणाऱ्या हार्मोन्सचं संतुलन बिघडायला लागतं आणि मूड स्विंग्स व्हायला लागतात. डोकेदुखी, चक्कर येणं, झोप न लागणं अशी सुद्धा लक्षणं दिसायला लागतात. खरं तर मोनोसोडियम ग्लुटामेट हे एकच नव्हे तर अशीच अनेक घातक रसायनं या जंक फूडमध्ये भारंभार भरलेली असतात. कँडीज, पेस्ट्रीज, केक यात गोडपणा जास्त येण्यासाठी हाय फ्रुक्टोज कॉर्न सिरप वापरलं जातं. याच्यामुळे अर्थातच रक्तातली साखर वाढून होणारे आजार व्हायची शक्यता वाढते. शरीरात इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतो. आपल्या शरीरात भुकेची जाणीव कमी करणारा किंवा भूक भागल्याची जाणीव करून देणारा लेप्टिन नावाचा एक हार्मोन आहे, तो काम व्यवस्थित करणंच बंद करतो. त्यामुळं सारखी सारखी भूक लागल्याची भावना होत राहते. काहीही खाल्लं तरी पोट भरल्याचं समाधान होत नाही आणि म्हणून मग सारखं सारखं खाल्लं जातं, मग त्याचं अपचन होतं आणि वजन वाढायला लागतं. तळलेले पदार्थ, पॅक्ड फूड, बेकरी प्रॉडक्ट यामध्ये असलेलं TransFat याच्यामुळं ॲडिनोपेक्टिन नावाचा हार्मोन जो आपल्या शरीराचं फॅट किंवा मेद कमी करत असतो तो कमी होऊन जातो. त्यामुळे शरीरावर फॅट वाढायला लागतं. याशिवाय थायरॉईडच्या कामात सुद्धा या TransFatमुळं अडथळा यायला लागतो. स्त्रियांसाठी गरजेचं असलेलं इस्ट्रोजन आणि पुरुषांसाठी आवश्यक असलेलं टेस्टोस्टेरॉन यासारख्या हार्मोनवर सुद्धा याचा परिणाम दिसून येतो. थोडक्यात शरीरातल्या सगळ्याच हार्मोन्सचा सगळा बॅलन्स बिघडतो. पॉलिसॉर्बेटसारख्या इमल्सिफायरमुळं गट फ्लोरा म्हणजे आपल्या आतड्यांचं आतलं जे आवरण आहे ते बिघडून जातं आणि वारंवार अपचनाचा त्रास व्हायला लागतो. Cold drinks, chocolate, cake, pastries या सगळ्यांमधली जी रिफाईंड शुगर आहे तिच्यामुळं रक्तातली साखर वाढत राहते. कलरफुल कँडीज किंवा नूडल्स, चायनीज या सगळ्यामध्ये असलेल्या आर्टिफिशियल फ्लेवर किंवा कृत्रिम रंगामुळं लिव्हरची कार्यक्षमता कमी होऊन जाते. हे कृत्रिम पदार्थ पचवणं यकृताला म्हणजे लिव्हरला अवघड जातं आणि लिव्हरवर ताण यायला लागतो. पोटॅटो चिप्स, फिंगर चिप्स यामध्ये जे काही खारटपणासाठी जास्त मीठ वापरलं जातं त्याचा आपल्या पचनावर परिणाम होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बी पी मेंटेन ठेवणारे जे रेनिन अँजिओटेन्सिन हे जे काही एक यंत्रणा आहे त्या यंत्रणेवर या खारट पदार्थांचा परिणाम होतो आणि रक्तदाबाचा त्रास व्हायची शक्यता वाढायला लागते. थोडक्यात जंक फूडमध्ये असणाऱ्या या सगळ्या पदार्थांमुळे पचन बिघडतं, मेंदूचं काम बिघडतं, हार्मोन्स अनियमित होतात, मूड स्विंग्स वाढायला लागतात, बी पीचा त्रास होतो, कोलेस्ट्रॉल वाढतं, वजन वाढायला लागतं, फॅट साठायला लागतं आणि डायबेटीसचा धोकासुद्धा वाढतो. पूर्ण शरीराची प्रतिकारशक्तीच कमी होऊन जाते ते वेगळंच. आम्ही वैद्य लोक आमच्या पेशंटला जंक फूड खाऊ नका हे सांगतो, ह्याचं कारण हे सगळं आहेच, पण ह्याशिवायसुद्धा आयुर्वेद मतानुसार जंक फूड हे निकृष्ट दर्जाचं अन्न आपण मानू शकतो. आयुर्वेद मतानं जंक फूड हे अतिमधुर, अतितिखट, अतिखारट अशा चवीचं, क्षारयुक्त, अतिस्निग्ध आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिळं अन्न आहे. शिळं अन्न म्हणायचं कारण त्यात प्रिझर्वेटिव्ह घालून त्यांना जिवंत ठेवलं आहे. खरी खरी जीवन ऊर्जा जी आपल्याला ताज्या अन्नातून मिळते ती अशा प्रिझर्व फूडमधनं मिळत नाही आणि म्हणूनच प्रतिकारशक्ती चांगली तयार होत नाही. अति गोड खाल्ल्यानं शरीरातला विकृत कफ वाढतो, चिकटपणा जास्त तयार होतो, वजन वाढायला लागतं. अति खारट, अति तिखट खाल्ल्यानं पित्ताचा त्रास होतो, उष्णतेचे आजार वाढायला लागतात, त्वचा कोरडी दिसायला लागते, केस लवकर पिकतात, केस लवकर गळतात, केस निस्तेज दिसतात, मूळव्याधीसारखा त्रास व्हायला लागतो. हे सगळं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. जास्त तेलकट पदार्थ खाण्यात आले तर जडत्व येतं, वजन वाढतं, अपचनाचा त्रास व्हायला लागतो. आता याशिवाय सुद्धा एक विरुद्ध अन्न नावाची एक संकल्पना आयुर्वेदामध्ये सांगितली आहे. या नियमानुसार अनेक जंक फूड हे विरुद्ध आहारामध्येच येतात. पण हे जंक फूड जे आपल्या रोजच्या जीवनाचा आणि जेवणाचा एक भाग बनलेला आहे ते कसं टाळायचं ते सुद्धा थोडक्यात समजून घेऊया. सगळ्यात आधी आपण जंक फूड का वारंवार खातोय याचं कारण शोधा. भुकेच्या वेळेला सहज उपलब्ध होतोय म्हणून जर जंक फूड आपण खात असू तर तिथे सहज उपलब्ध होतील अशा पारंपरिक घरगुती हेल्दी पदार्थ आपल्याला सहज हाताशी असतील अशा प्रकारे स्वतःबरोबर ठेवा. बाहेर मीटिंगच्या निमित्तानं, प्रवासामध्ये, इतर आता काही खाण्यापिण्याला पर्याय नाही असं जर असेल तर त्यातल्या त्यात कमी त्रासदायक अशा पदार्थांची निवड करा. जंक फूड एकदम बंद करणं खरं तर कठीण आहे, पण त्याचा पर्याय शोधणं मात्र शक्य आहे. सारखं गोड खायचं क्रेविंग होत असेल तर खजूर, फळं किंवा राजगिऱ्याची, तिळगुळाची चिक्की, शेंगदाण्याची चिक्की, राजगिरा लाडू, शेंगदाण्याचा लाडू किंवा पौष्टिक लाडू आपण नक्कीच खाऊ शकतो. कधीतरी पिझ्झा, सँडविच, बर्गर जर खायचं असेल तर काही हरकत नाही, पण त्याची सवय आणि त्याचं व्यसन मात्र लागू देऊ नका. तहान लागली आहे तर ताक, लिंबू पाणी प्या. घरी बनवलेली साधी सोपी रेसिपी असणारी वेगवेगळी सरबतं प्या.
पॅकेजमधलं फ्रूट ज्यूस पिण्यापेक्षा ताजी फळं खाण्यावर भर द्या. मुलांची जंक फूडची सवय कमी करण्यासाठी पालकांनी आधी स्वतःला शिस्त लावून घेणं गरजेचं आहे आणि मुलांशी इमोशनली अटॅच होत त्यांच्याबरोबर बसून जेवणं गरजेचं आहे. मुलांच्या डब्यात रोज एक पौष्टिक आणि एक आवडता पदार्थ ठेवा. जर तुम्ही सवय लावली तर मुलांनासुद्धा आरोग्यदायी पर्याय नक्कीच आवडू लागतील. आहार हेच सगळ्यात मोठं औषध आहे. जर आपल्याला आरोग्य चांगलं ठेवायचं आहे तर आपला आहार व्यवस्थितच हवा आणि त्यासाठीच जंक फूडसारखी गोष्ट टाळणं गरजेचं आहे. तर आयुर्वेदानं सांगितलेल्या अशा काही गोष्टी ज्या आपल्याला सध्याच्या दिवसातसुद्धा कशा उपयोगी ठरतात हे समजून घेण्यासाठी SwaroopAyurved या चॅनलवरचे व्हिडिओ बघायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला मात्र विसरू नका. असाच आयुर्वेद समजून घेऊया. तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.